तो मित्रांनो, आपण घरातून निघाले चार वाजता आणि संध्याकाळ होऊन गेलं. आता ऑलमोस्ट आपण पाच ते सात किलोमीटर पुढे येऊन गेले. अजून किती किलोमीटर पुढे आपण मुक्काम करणार आहे?
आता आम्हाला जायला बोरकुंडला.
बोरकुंड. इथून बोरकुंड किती किलोमीटर आहे इथून?
इकडे डॉक्टर साहेब.
इथून हाय बोरकुंड.
तीस तीस पस्तीस किलोमीटर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो. मी अमित राज, तुमचे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या समोर एक नवीन ब्लॉग घेऊन आलाय. कालदीपासून सप्तशृंगी मायाची यात्रा चालू झाले. तो आपला गावचे बरेच मित्रमंडळ पाहू शकतं, ते पाय पाय जाऊन राहिलं, आपण पण त्यांच्यासोबत येऊन राहिलंय. तर मित्रमंडळ बोला, सप्तशृंगी माता की.
बोल अंबे, बोल अंबे, सियावर रामचंद्र के
पवन पुत्र हनुमान की.
जय.
बोल आंबे की परशुराम बालक की. अरे बोल बजरंग
तो मित्रांनो, आपला असाच जोश राहतील शेवटचे दिवसपर्यंत. आपण कोणता रोजी विणणार आहे?
चार दिवसात.
चार दिवस.
चार दिवस मग विणणार आहे आपण सप्तशृंगी वाणीकर. तो मित्रांनो, आता आपला हे फास्ट ब्लॉग आहे, आपण डेली अपडेट करत राहणार आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ नक्की पहा आणि हा तो मित्रांनो, तुम्हाला
लाईक करा.
चांगलं काम करा.
सप्तशृंगी मायना शपथ आहे, तुम्ही हे व्हिडिओ संपूर्ण बघायचे. आमचे खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवता.
बेकार उभाटी चाला,
हा
दिसत नाही हो पाटील.
उभाटी चाला.
तो
जय माता दी.
जय माता दी.
तो मित्र तो मित्रांनो, असाच मजाकबाजी कर सगळं चालू राहते ना. आता जसं पुढे जाणार आहे, प्रत्येक गावचे मित्रमंडळ आपल्यासोबत जुळणार आहे, तो तसं तसं तुम्हाला दाखवणार आहे. तो पुन्हा एकदा सांगा, सप्तशृंगी माता की,
जय सप्तशृंगी माता.
सप्तशृंगी माता की जय. चला मंडळी, चला पुढे पुढे, अजून आपला गन टाइमपास करणार आहे.
चला बा- बोला सप्तशृंगी माता की.
इकडे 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 इकडे.
मुरमुरा वाटप चालू आहे इथं, पाहू शकतो मुरमुरा वाटप चालू आहे इथं.
बाटल्या कोण पाहिजे?
तर
बाटल्या नाही लावणी घरी.
आता आपण पोचले टोळी. पाहू शकतो माझा पाठीमागे सगळं जोडीदारी राहणे. तो इथला व्ह्यू केवढे भारी आहे ते तुम्हाला दाखायचा प्रयत्न करू. हे नदीवर आहे, पुलावर आपण थांबलेले. जबरदस्त व्ह्यू इथला आपण तुम्हाला दाखवतो थोडा. आपला सगळं जोडीदारी राहणे आणि हे गावचे व्ह्यू तुम्ही पाहू शकतो. किती मंदिर आहे डायरेक्ट, महादेव मंदिर, पुंडलिक मंदिर, कालिंका माता मंदिर, दहा बारा मंदिर आहे इथे, एक करोडचे मंदिर आहे. आणि ही राहणे बघा आपला. बोलो सप्तशृंगी माता की
की जय. जय माता दी.
जय माता दी, जय माता दी.
आम्हाला अल्पाहार मिळाल्याबद्दल तळी टोळी ग्रामस्थांचे आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत.
जय माता दी. आज नाही करतो नाराज.
मित्रांनो, आपण घरातून निघाले चार वाजता आणि संध्याकाळ होऊन गेले. आता ऑलमोस्ट आपण पाच ते सात किलोमीटर पुढे येऊन गेले. अजून किती किलोमीटर पुढे आपण मुक्काम करणार आहे?
आता आम्हाला झाला बोरकुंडला.
आता बोरकुंड इथून, बोरकुंड किती किलोमीटर आहे इथून?
इकडे डॉक्टर साहेब,
इथून हाय तीस किलोमीटर.
तीस तीस पस्तीस किलोमीटर.
तीस पस्तीस किलोमीटर. आपला रात्रीचा टाइम जास्त चालणार आहे, उन्हा टाइम कमी चालणार आहे, म्हणून आज जेवढं जमीन तेवढं आपण चालून जाऊ.
डॉक्टर साहेब, आम्ही साडेपाच वाजता निघालो होतो.
अच्छा अच्छा, साडेपाचला निघाला होता का? बरोबर आहे. आणि उद्या सकाळी किती वाजतापासून चालू करणार आहे सकाळी मग?
सकाळी आम्ही चार वाजता.
चार चारचे पहिलेच चारचे पहिले.
हो, चार साडेतीन चार.
कसं तापमान भरपूर आहे मित्रांनो. तो पुढे आपण मुक्काम करणार आहे, तिथे जेवण खाऊनचं पण तुमचं दाखवणार आहे आपला नसीबमा काय आज जेवण. तो
जय माता दी.
जय माता दी.
तो सप्तशृंगी माता की जय. आता अंधारा परिणाम आहे व्हिडिओ.
डॉक्टर साहेब इकडे घ्या ना.
हो हो हो, इराणे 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 हो बाजा.
वाजू का मग?
तो चला आपण पुढे जिथे मुक्काम करणार आहे तिथे आपण जेवण खाऊन पण दाखवणार आहे.
जय माता दी.
हो चला चला चला.
जय हिंद, जय भारत. दोन कॅमेरा आहे पुढे.